नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे तर आताची सर्वात मोठी बातमी शिवाजी मागे गेले आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते काय करणार आहे ते मी कसं सांगू मी उत्तर देऊ देईन असे प्रश्न दादा इतर सगळे मुंबई दिल्ली वाऱ्या करते तुम्ही निश्चिंत आहात काय माझं म्हणणं असं आहे की संघटनेला दहा हजार डोळे आणि वीस हजार काळ ते डोळे टिपत असतात ते कान ऐकत असतात याच्यातून निर्णय जो होतो

पण त्या एकूण निवडणूक झाली आनंद विश्लेषण खूप विश्लेषणाची बस बैठक झाली दोघांची पण बाकी तुम्ही मला काय करणार आहात काय करणार हा मी आपला अजेंडा असला पाहिजे असं आश्चर्य मानतात धक्का देण्याची परंपरा भारतीय कायम राहिलेली आहे म्हणजे अगदी वेगवेगळ्या राज्यात ते निकाल आले त्याच्यानंतर मग अगदी पहिल्यांदा निवडून आलेली व्यक्ती देखील भाजपमध्ये मुख्यमंत्री होऊ शकते महाराष्ट्रामध्ये तशी काही शक्यता आपल्याला नाही मला अंदाज नाही पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये भारतीय जनता पार्टी नेहमीच न्यू जनरेशनचा शोध घेत असते आणि त्यामुळे हे प्रयोग करते त्या त्या राज्याच्या तिकीट घोषित करतात वन थर्टी तिकीट ही नव्यानं मिळावीत पहिल्यांदा लढवण्या मिळावीत हा प्रयत्न चालतो कंटिन्युअस हा प्रयत्न चालतो की न्यू जनरेशन ही समोर आली पाहिजे की आमच्या पार्टीचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे ते राजस्थान आणि मध्य प्रदेशसारखा प्रयोग महाराष्ट्रात करणार आहे की नाही मला माहीत नाही आमचं ते एक दुसरं वैशिष्ट्य आहे ज्याला जेवढं कळलं पाहिजे त्याला तेवढंच कळतं आणि ज्याला ज्याच्यात ज्याच्यात काही रोल नाही तो विचारायच्या फंदात पडतो किंवा नेमकं काय करणार त्यामुळे आम्ही त्या मनस्थितीत आहोत यांना जे ठरवायचं ते ठरवू देश पहिल्यांदा मी निरुत्तर आहे विधानसभेला उमेदवार कायम ठेवले त्याच पद्धतीने मंत्रीपद पण कायम राहतील का नवीन चेहरा मिळेल पुण्याला मंत्री मी तुम्हाला अनेक वेळेला तुमच्या माध्यमातून पद्धती महाराष्ट्रात सांगितली आहे की आमचं एक पार्लमेंटरी बोर्ड आहे मान्य जगतजी म्हणजे जो जो राज्य जे जे राष्ट्रीय अध्यक्ष असतात मोदीजींसहित मेंबर असतात आणि त्याच्यामध्ये प्रत्येक विषय जातो म्हणजे आमची महाराष्ट्राची विधानसभेची उमेदवारांची यादीसुद्धा तिथे फायनल होते म्हणजे आम्ही खूप काम करतो एका विधानसभेला तीन ऑप्शन्स काढतो तिथे घेऊन जातो आणि त्यांच्या सर्वेशी मॅच करतो इतकं आमच्याकडे लोकशाही मार्गाने चालतं त्यामुळे कोणाला मंत्रिपद देणार आहेत काय मंत्रिपद देणार आहेत जुन्याला रिपीट करणार आहेत का घरी पाठवणार आहेत काही मला अंदाज नाही ईव्हीएम विरोधी आघाडी सध्या आता पुन्हा एकदा अस्तित्वात काल सुप्रीम कोर्टाने आमचं काम खूप सोपं केलं जे आम्ही भाषणामध्ये मुद्दे मांडले पाहिजेत ते त्याने त्यांच्या निकालामध्ये मांडले तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही विजयी होता तेव्हा ई एम नसतो आता ई एम काढता असं अगदी ज्याला म्हणतात फेटाळून लावणे असं ती सगळी याचिका फेटाळलेली आहे आणि त्याच्यावर नुसती नाही फेटाळली टिप्पणी जी केली आहे जी आम्ही करायला पाहिजे म्हणजे आम्ही करायला पाहिजे आमचं काम सोपं झालं काल कार्यकर्त्यांना हा काय विषय नाही काल कार्यकर्त्यांनी गणपतीची आरती केली फडणवीस मुख्यमंत्री व्हावे अशी प्रार्थना केली त्याच्या जोडीलाच कार्यकर्त्यांनी पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील व्हावे अशी देखील लागले आहे की कार्यकर्ता त्याच्या भावना व्यक्त करत असतो निर्णय स्रेष्ठी करत असता त्या गणपतीच्या कोमाला पूजेला मी गेलो होतो आणि मी अतिशय बॅलन्स भूमिका मांडली किंवा एकशे बत्तीस प्लस पाच एकशे सदोतीस भाजपचं झाल्यामुळे माने एकनाजी मन मोठं करतील आणि मला मी अतिशय बहुधा वयाने माझ्यापेक्षा थोडे लहान जरी असले तरीसुद्धा अतिशय आदराने त्यांना नमस्कार करतो हे सोपं नाही सोपन सोपं नव्हतं तितका मनाचा पुढे वाढला तर मी आपलं कावळा बसाने फांदी मी त्यांना आव्हान केलं आणि ते परिपेस करता दिले मी श्रेय होतो की मी त्यांना आव्हान केलं <laughs> पण के मोठं कारण त्यांनी केलं पण त्यामुळे कार्यकर्त्याची भावना असते आता एकनाथजींच्या पत्नी पण इकडे ह्याला आल्या भीमाशंकर भीमाशंकर माणसाला प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे असं वाटतं मिळतेच याचं काही गॅरंटी नसते पण ते मिळेपर्यंत मिळेल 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 असं म्हणायचं असतं व्यंकटनाथ नाही मिळाले तर नाही मिळाले याचे आनंद मानायचा असतो काशीस जावे नित्य बघावे काशीला जायचं आहे काशीला जायचं आहे काशीला जायचं आहे तेव्हा तिथे जायला मिळेल कॅबिनेटची टीम दिल्लीतनं ठरेल की इथनं वन मॅन आर्मी असेल मुख्यमंत्री देण्यावरती चर्चा आहे हां काल विनोद तावडे सुद्धा अमित शहाची बऱ्याच गोष्टी इलेक्ट्रॉनिक मीडिया जेव्हापासून डेव्हलप झाला त्यापासून खूप एखादी स्टोरी कशी तयार करावी मग ती सूत्र या नावाने कशी मांडावी याच या शक्य झालं तर बुक पेस्टमध्ये सुद्धा एक आपण वर्कशॉप करू की एखादं नव्हतं ते होतं कसं करायचं होतं ते नव्हतं कसं करायचं एखादा वाक्य म्हटलाच नाही एखादं वाक्य म्हटलाच नाही त्याच्या तोंडी कसं घालायचं म्हणजे परवा निकाला दिवशी एबीपी माझाने सुदैवाने सगळं सेव्हिंग त्यांच्याकडे असं मिळालं असतं की याच्यामध्ये मी जेवढं म्हणून वाईट बोलता येईल तेवढं या Uh, पुन्हा एकदा उद्धवजींच्या वा, वाईट म्हणजे कुठे रे वस्तुस्थिती मांडली मांडव करून खूप पाणी गेली आहे करून खूप पाणी गेलं आहे एक दिवस असा गेला नाही की यांनी मोदीजींना नाही ना दिल्या विनोदजींचं उदाहरण दिलं की विनोदजींशी उद्धवजी म्हणायला पाहिजे होतं की हा नाही असं करू शकत अशांना पुन्हा एकदा घेणं याला आम्ही कसं काय हो म्हणू असं सगळं म्हटलं पण हे दाखवलं व्यवस्थित हे तुम्हाला मानलं पाहिजे पण टिप्पणी काय केली की चंद्रकांत दादा उद्धवजींना Gosuh senilai gela, uh, sukar, uh, asal. तुम्ही काही तयार करता आणि आय एम एप्रिसिएटिंग यू मला कौशल्य लागतो प्रदेशाध्यक्ष मंत्री पदासाठी खूप लॉबिंग सुरू आहे तुम्ही मात्र नेमकं काय मी म्हटलं ना की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा नेत्याने आज्ञा करायची नसेल इच्छा व्यक्त करायची असते नेत्याची इच्छा इतर आज्ञा अनुशासन आम्हा प्यार आम्हाला अनुशासन तयार आहे की कोणी असं मुंबईत काय काम आहे दिल्लीत काय काम आहे ग मी सगळ्यापासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक घेतो तो अप्रतिम प्रतिसाद मिळाला त्याचा आढावा घेतो जेव्हा निरोपील तेव्हा तुम्हाला सांगून जाईलपद जाणार जाणारी असतं ते होतात असे जाऊ हा तुम्ही काय पद महिलेकडे प्रदेश अध्यक्ष काय माहीत नाही मी कारण आता प्रदेश प्रदेशाध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायची ना आमच्याकडे चार महिने उशीर झाला ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली त्याला दोन राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहिजे होती महाराष्ट्र आणि झारखंड आता सुरू झालं आता सदस्यता होईल मग बूथ अध्यक्ष होतील मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील मंडल अध्यक्ष होतील मग राज्याध्यक्ष होईल निम्मे राज्याध्यक्ष झाले की राष्ट्रीय अध्यक्ष होईल या प्रोसेस मध्ये होणार आहे महिला होणार आहे नोंद होणार आहे अननोन होणार आहे हे सगळंच काळजी घट ठरेल पुण्याचे शरद चंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप त्यांनी आरोप केलाय की ई व्ही एम इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर केलाय आणि पंधरा ते वीस टक्के मत ही स्टोऱ्या सांगण्याने काही होणार नाही पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल ते म्हणतात म्हणाले फोटो असतील लोक भेटत काढतील सीएम पद आता आता आपण पदासाठी नाव सरप्राईज की माझं मंत्रीपद जाणार म्हणजे जाणार जाणार असं बघा इलेक्ट्रॉनिक मुख्यमंत्र्याकडे दोन मिनिटाने काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री म्हणाल तर काय ते होता की ज्या सरकारला किंवा या कॅबिनेटमध्ये महिलांना तिथलं स्थान मिळावं असं तुम्हाला वाटतं नाही आमदार नेहमीच बी जे पीचे जास्त असतात महिला मंत्री सुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो आता यावेळेला एकूण की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो पुरुष महिला सांभाळायला लागतो आणि हे आमचे शिष्टी त्याच्यात हुशार आहेत ते करतील